Vitthal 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 Vitthal.
आणि माऊली अत्यंत सोप्या आणि सुलभ भाषेत आपल्याला समजवताना असं म्हणतात की तू योगयुक्त होऊन फळांचा संग टाकून मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्म. म्हणजे कर्म कशी केली पाहिजेत? तर चित्त देऊनी करी कर्मे, म्हणजे कर्म करताना त्याच्यामध्ये आपण पूर्णतः लक्ष दिलं पाहिजे, चित्त दिलं पाहिजे. आणि ते चित्त देताना म्हणजे मनापासून ते कर्म केली पाहिजेत. आणि मनापासून कर्म करताना आपण एक पथ्य पाळलं पाहिजे. ते पथ्य काय आहे? परी आदरिले कर्म दैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे तेथे तोषावे हेही नको. म्हणजे काय आहे की ज्या कर्माचा आपण आरंभ केलेला आहे आणि ते कर्म अगदी बिनधोकपणे म्हणजे निर्विघ्नपणे सिद्धीला गेलं. समाप्ती ते पावे म्हणजे काय आहे की ते कर्म हे सिद्धीला गेलं आणि ते सिद्धीला गेल्यानंतर माणसाला समाधान होतं किंवा आनंद होतो. त्या ठिकाणी तोषावे हा शब्द आहे. तर त्या ठिकाणी विशेष प्रकारचा आनंद आपण करून घेतला नाही पाहिजे. आनंद हा होणं ही म्हणजे स्वाभाविक गोष्ट आहे. समाधान वाटतं, एक निश्वास टाकतो. म्हणजे आपण प्रवास करून जेव्हा आपण घरी येतो, घरात पाऊल टाकल्यानंतर आपण जेव्हा खाली बसतो किंवा सोफ्यावर बसतो तेव्हा आपण घरी आलो, म्हणजे हे एक समाधान असतं की नाही घरी आल्याचं, बरोबर की नाही? एखादं त्याचं म्हणजे संपूर्ण आपण एखादं घरातलं कुठलं तरी काम केलं आणि मग कंबर आपण धरून जेव्हा आपण खुर्चीत बसतो तेव्हा आपण वा, म्हणजे काय आहे ही स्वाभाविक प्रक्रिया आहे. तेवढंच आपण आनंदित झालो पाहिजे. त्याचा काहीतरी मोठा गवगवा करणं किंवा त्याच्यामध्ये फारच आनंदित होणं वगैरे हिशोबाच्या पलीकडे असं करू नये. आणि त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट सुद्धा माऊली सांगतात की निमित्ते कोण एके ते सिद्धी न वचता ठाके तरी तेथी तेनी अपरितोखे शोभावे. हे मात्र फार होतं बघ. कारण कसं आहे माहिती आहे ना की की एक काहीतरी गाणं आहे की सीने में जलन क्यों है, इस दुनिया में हर एक शख्स परेशान क्यों है. असं काहीतरी एक गाणं आहे, सीने में जलन क्यों है. म्हणजे कसं आहे की माणसाच्या मनामध्ये ते काहीतरी असं जळफळाट होतो, म्हणजे असंतोष निर्माण होतो, असंतुष्टपणा निर्माण होतो आणि त्याच्यामुळे तो मनुष्य मग क्षोभतो. म्हणजे काय होतो, बेचैन होतो, बरोबर की नाही? म्हणजे म्हणतात की समुद्र खवळला, दर्याला तुफान आलं, तर म्हणतात की त्याला क्षोभ शब्द वापरलेला. तर अंतःकरण कसं पाहिजे? शांत पाहिजे. आणि ते जर अशा रीतीने एकदम क्षोभयुक्त होऊन गेलं असेल, म्हणजे अस्वस्थ झालं असेल, तर माहीत आहे ना की माणसाला मग अनेक प्रकारचे रोग होतात. आपलं ब्लड प्रेशर कधीतरी अप होतं, कधीतरी डाऊन होतं. मग असं जर व्हायला लागलं तर त्याचं आपल्या संपूर्ण देहाच्या जी काही चलनवलनाची जी प्रक्रिया असते किंवा जी चयापचय संस्था असते, त्या चयापचय संस्थेवरती त्या आपल्या मनाच्या ज्या भूमिका असतात त्या परिणाम करतात आणि मग आपल्याला कुठल्याही प्रकारचे रोग होऊ शकतात. मग मधुमेह होऊ शकतो, डायबिटीज, ब्लड प्रेशर तर होतच होतं, अपचन होतं. कारण कसं आहे की माणूस मग त्याच्यात तो अस्वस्थ होऊन जातो. आपण जर शांत राहिलं तर आपल्याला कुठलीही गोष्ट ही अशी असते की ती म्हणजे ही ॲबनॉर्मॅलिटी आहे, बरोबर की नाही? ही नॉर्मॅलिटी काय आहे की शांत. आणि आपण एकदम अस्वस्थ होणं म्हणजे आपण ॲबनॉर्मल होतो. आणि सगळे जे आजार असतात ते सगळे ॲबनॉर्मलच गोष्टी आहेत, ॲबनॉर्मल डिसीजेस. इथे शास्त्रच आहे. Our spirituality जे आहे, आपलं अध्यात्म जे आहे, it is a pure science. Science आहे. भगवंतांनी सांगितलं ते सायन्स आहे. अरे तुझं मन जर अस्वस्थ झालं तर मग तुला सगळ्या प्रकारचे हे रोग होतील, असं ते भगवंत सांगितलं नाही, पण तुम्हाला सावध सूचना देत आहे की परितेथे अपरितोषे क्षोभावे. हां, परितोष म्हणजे काय? संतोष. अपरितोष, अपरितोष म्हणजे काय? संतोष. तर असं होऊ दे नको बाबा.
कारण कसं आहे बघा की आचरिता सिद्धी गेले, आचरिता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेली आई सगुण झाले ऐसेची मानी. देखे जेतुलाले कर्म निपजे, तेतुले आदी पुरुषी अर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे जाहले जे. हे काय विषय आहे बघा, दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत की तू कर्म आहे, त्या कर्माचं तू आचरण केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ते कर्म पूर्ण होणं हा एक भाग होऊ शकतो, किंवा ते कर्म हे अपूर्ण राहणं हे दोन भाग होतात. ते काही आपल्या हातामध्ये नसतं. परंतु ते कर्म जे आहे सिद्धीला गेलं काय नाही गेलं काय, तर ते सगुण झाले म्हणजे काय, ते सुफळ झालं असंच आपण मानलं पाहिजे. तर आपलं चित्त हे स्थिर राहील, मन हे स्थिर राहील. आणि म्हणलेलं आहे परत कसं आहे की आपण संपूर्ण पूजा केली, सगळ्या गोष्टी केल्या, तर त्याच्यानंतर आपण काय म्हणतो, श्री कृष्णार्पणमस्तू, बरोबर की नाही? श्री कृष्णार्पणमस्तू असं आपण का म्हणावं? तर ते तुले आधी पुरुषी अर्पिजे, म्हणजे जे काय झालं ते कृष्णार्पण करून टाकायचं. म्हणजे काय होतं की ते भगवंताच्या ठाई आपण अर्पण करून टाकतो आणि आपण त्याच्यातून मुक्त होतो. आणि जे कर्म भगवंताला अर्पण केलेलं आहे ते कर्म परिपूर्ण सहजे झाले जाणे, म्हणजे ते पूर्णच झालेलं आहे असं आपण आपल्या मनाचं समाधान करून घेतलं पाहिजे. कारण काय आहे की चित्त हे समाधानी ठेवणं, चित्त हे संतुष्ट ठेवणं, बरोबर की नाही? म्हणजेच काय आहे, त्याला त्यांनी म्हणले संतुष्ट, म्हणजे ही वेगळी परिस्थिती आहे. आपण म्हणतो ना समाधान समाधान समाधान, पण समाधान ही परिस्थिती काय आहे? तर ही समाधान म्हणजे काय एकदम आनंद, हर्ष वगैरे, उल्हास वगैरे माहिती आहे ना, की ती पण ॲबनॉर्मॅलिटी आहे. एक लक्षात घ्या की एखादी बारीक अशी लवचिक तार आहे, त्याची उभी करून ठेवलेली आहे, तर ती जेव्हा अशी सरळ आहे ना, ती बिलकुल हलत नाही, तर ती कशी आहे माहिती आहे का? तर ती स्थिर आहे. तिला जरासं आपण असं हे केलं तर तंबोऱ्याची तार जी आहे ती आपण छेडली तर लगेच त्याच्यातून ध्वनी निघतो.
ती तार स्थिर नसते, ती कंपन पावत असते, हे लक्षात घ्या. तर त्याच्यामुळे आपलं चित्त हे असं कंपन कंपन पावत असेल तर ते स्थिर नाही. मग ते कंपन कुठल्याही प्रकारचं असतं, लक्षात घ्या. तर त्याच्यामुळे ही आनंद आणि दुःख याच्यामधली स्थिती आहे, बरोबर की? आनंद एक टोक आहे आणि दुःख हे दुसरं टोक आहे. याच्यामधली स्थिती जी आहे त्याला म्हटलेलं आहे समत्व. आणि आत्ता ह्या चित्ताचं समत्व म्हणजे काय हे आपण आता पुढच्या वर्गामध्ये जाणून घेऊया. आणि एवढंच सांगतो मी की चित्ताचं जे समत्व आहे तेच योगाचं सार आहे असं माऊलींनी म्हटलेलं आहे. तर ते योगाचं सार कसं आहे, योगाचं म्हणजे बुद्धियोगाचं सार कसं आहे किंवा निष्काम कर्मयोगाचं कसं सार आहे हे आपण पुढच्या वेळी अवश्य जाणून घेऊया. तुर्तास या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.